आणि मामाच्या कारखान्याचं 10 वेळा तुम्ही काढता. अरे त्यांनी त्याची इक्विटी ठेवली, त्याची मालकी हक्क आहे, त्याचं सगळं मॅनेजमेंट तिथे आहे. का मामाने सगळं तुम्हाला गटुडं सांगाव तपलं? मामा हुशार आहे, कमी बोलतोय पण काम जास्त करतोय. आणि अशा माणसाला तुम्हाला सांगतो सहकार्य करायची आणि सपोर्ट द्यायची आज गरज आहे. काही मामाला फरक पडणार नाही, कारखाना नाही आला तरी सगळ्यात तो चांगला झोपल. पण एक लक्षात ठेवा, तुम्ही कायमस्वरूपी लक्षात ठेवा की प्रत्येक वेळेस संधी आपल्याला येते आणि ती संधी तुम्हाला सांगतो असं काहीतरी उल्लू बनवायचं, कुठंतरी भावनिक करायचं आणि तुम्हाला सांगतो आपण प्रत्येक वेळेस फसतोय. पण कारखान्याच्या इलेक्शनला जागरूक राहा तुम्ही. चला छत्रपती कारखाना, माळेगाव कारखाना, सोमेश्वर कारखाना, काय सभासद जागरूक आहे, काय ताकद आहे. एखादी गाडी जरी गेटच्या बाहेर गेली तरी ती सभासद नोंदवून ठेवतो. इतक्या वाजता चेअरमन गेला, माघारी कधी आला, ती पुन्हा विचारत्यात, प्रोसिडिंगला घ्यावं लागतं मामा, एवढं प्रोसिडिंग आहे. आणि ते प्रोसिडिंग वाचल्यावर कळतं की 3 वाजता चेअरमन गाडी घेऊन गेला आणि गोडवानात गाडी कधी आली, इतक्या इतक्या वाजता आली. मग ती त्या वेळेत तुम्ही काय केलं कारखान्याचं काम, हा जबाब विचारणारा सभासद आहे. आणि आपण तुम्हाला सांगतो काही विचारत नाही, आम्ही आपलं कुठेतरी भावनिक जातो. अरे ती आपली संस्था आहे, त्याचा प्रपंच चालणार आहे, त्याचा लेखाजोखा तुम्ही विचारला पाहिजे. 12-12 तास 2-2 दिवस तिथं जनरल मिटिंग चालते. आपली तुम्हाला सांगतो पुढे 10-15 बसवायची, त्याला काय घोषणा द्यायच्या, मंजूर मंजूर, पाकिट घ्यायचं, निघाला घरी. म्हणजे आपण इतक्या स्वस्तात विकले जातोय आणि भावनिक होतोय. संस्थेमध्ये भावनिक होऊ नका. संस्था ही आपल्या आपल्या हक्कावरती, आपल्या शेअर्सवरती ती उभा राहिलेली आहे. तुमचा तेवढा अधिकार आहे, तेवढा तुमचा त्याच्यावर काय म्हणतात त्याला, मालकी आहे. आणि मालकाने तुम्हाला सांगतो म्हणायचं की मला चिवड्याचं पाकिट देऊन मी जातो, अरे काय धंदा आहे का आपला? आपण जागरूक राहा, संधी चांगली आली. मी तर म्हणतो पाहुण्या रावळ्याचं सुद्धा मतदान तुम्ही यावेळेस बोलवा आणि बघा तुम्ही एकदा काय होतंय ती. तुम्हाला सांगतो की झोपतच नाही आणि लगा चालवायचंच नाही कारखाना. बरं चालवायला संधी होती, तुम्ही 2 वर्ष चालवायला पाहिजे होता. आणि चालवून जर इलेक्शन लागलं असतं आता तर तुम्हाला सांगतो मामाची ताकद नव्हती आणि आमची पण ताकद नव्हती की त्याला विरोध करायची. पण 2 वर्ष तुमच्यात दिलं का मामाने विरोध केला का? बरं बारामती अग्रोने काय विरोध केला का? अजिबात नाही. आम्ही आत्ता दाखल केलंय कोर्टामध्ये की ज्यावेळेस ही सगळे अपयशी ठरले, बँकेने आम्हाला थोडंसं फसवलं, आम्हाला काय काय अडचणी आल्या आम्ही बघितलं, मग आम्ही कोर्टात गेलो. पण ज्यावेळेस तुम्हाला सांगतो हीच मामाची पार्टी आल्यानंतर आम्ही त्या दिवशी आम्ही सगळं सहकार्य करू, काही अडचण येणार नाही आणि कारखाना तुम्हाला सांगतो चांगलाच चालणार. तुम्ही फक्त जागरूक राहा, कुणालाच फसू नका. कारण आम्ही सुद्धा चांगल्या माणसांपाशी काम करतोय की बारामती ॲग्रो 1200 टनाचा कारखाना आज 22,000 चालतोय आणि 22 लाख क्रशिंग गेल्या वर्षी केलतोय, ह्या वर्षी 17 लाख क्रशिंग केले. 7 तालुक्यातनं ऊस आणतोय, 4 जिल्ह्यातनं आम्ही ऊस आणतोय. म्हणजे सोपं नाहीये.
एक 15 मिनिटं कारखाना बंद राहिला तर 1 किलोमीटर लाईन लागते. म्हणजे एवढं बी आम्ही 4 कारखाने चालवतो. एक कॉपरेटिव्ह कारखाना आम्ही चोपड्याचा चालवायला घेतलाय, कन्नड कारखाना आमच्या मालकीचा आहे आणि हाही कारखाना आमच्या मालकीचा आहे. चारही कारखान्याचं मॅनेजमेंट मी बघतोय, ही गर्वाने सांगतोय, कारण तेवढा आम्ही वेळ देतोय. ही काय सांगतात ह्यांना तुम्हाला सांगतो, एक तासात जाऊ द्या, नारायण पाटलांनी सांगू द्या, मुळी टाकल्यापासून साखर पर्यंत प्रोसिजर सांग. काय सांगितलं त्याने आज? काहीच नाही. मी काय मी करील मी काय, असं चालतं का? होय कबीर साहेब, असं मोहगम चालतं का? मी काळजी करू नका, मी सगळं बघतो, तू काहीच बघत नाही. असं नसतं. काहीतरी व्हिजन ठेवा, कुठेतरी लोकांना अजेंडा द्या की आम्ही आत गेल्यानंतर काय करणार आहे, आमची ही प्रोसिजर राहणार आहे, आम्ही पैशाचं नियोजन असं करणार आहे. आम्ही दादांना उठून दिलं नाही मामानी. मला क्लिअर सांगा, आम्हाला उद्या जाऊन तिथं हे करायचे नाही तर आम्ही फोटो सुद्धा काढले नसते दोघांनी, नकोच, आम्ही गेलोच नाही म्हणलं. ज्या वेळेस दादानी शब्द दिला काळजी करू नका, आणि तेव्हा आम्ही फोटोला उठलो. नाही तर दादा आपण गपचूप आलतो, आपलं जाऊ, कोणालाच माहित नव्हतं. उद्या ते जर बाबा म्हणला की मला माहित नाही, मी काय मदत करणार नाही, तर आम्ही म्हणलं तो आता काय करायचं, हे लक्षात ठेवा. हा मामा पहिली आर्थिक व्यवस्था करून ठेवली, त्या कारखाना कसा चालवायचा त्याचा सगळा प्लॅन केला आणि मगच तुम्हाला सांगतो, आज आम्ही छाती ठोकपणे तुम्हाला सांगू शकतो की आम्ही चालवणारच, हे लक्षात ठेवा. आणि ह्यांच्याकडे काहीच नाही, म्हणते ह्याच्या पाया पडू, त्याच्या सगळं लोटांगण घालू. लोटांगण घालून पैसे मिळतात का? होय, व्यवहार असतो त्याला काहीतरी. कारखान्याला काय तुझ्याकडे बघून पैसे देणार आहेत काय? कारखान्याचं इथं तुम्हाला सांगतो, एक बी यांनी इन्स्टॉलमेंट भरलं नाही. ह्याच नारायण पाटलांनी बँकेबरोबर करार केलता आणि 3 महिन्याला ह्याला 3.5 कोटी रुपये भरायचे होते, रुपया सुद्धा भरला नाही. 4 वर्ष झालं, पुन्हा जैसे ते सगळं कर्ज झालं. NCDC बँकेचं आम्ही 42 कोटी रुपये होतो ज्यावेळेस बारामती अग्रो घेत होतो, मी 3 वेळा दिल्लीला गेलो होतो, त्याचं आता 72 कोटी रुपये झाले. म्हणजे 42 आणि 32, ह्याला जबाबदार कोण? ह्याला फक्त नारायण पाटील जबाबदार आहे कारखान्याचा बोजा वाढवायला. त्यावेळेस जर आदिनाथ कारखाना बारामती अग्रो चालवला असता तर तुम्हाला सांगतो आज कारखाना नील झाला असता, नील. म्हणजे ह्याला माझा राग तोच आहे, तो जरी पक्षाचा आमदार असला मला काय त्याला मागायचं नाही, मी खंबीर आहे, मला पवार साहेब आहेत माझ्याबरोबर, तुझी काही गरज नाही मला. म्हणजे ही माझी परिस्थिती का सांगतो हक्कानी बंधूंनो, की कारखाना जर उद्या त्याचा पॅनल असताना मामाचं माझं जुळलं नसतं, मी घरी बसलो असतो, पण त्याच्या स्टेजवर गेलो नसतो. कारण आम्हाला मुलाचे पाय पाळण्यात दिसतात, ह्यांच्यापाशी काय अजेंडा आहे? तुम्हाला माळूचे 2 गाड्या वापरल्या आणि थोडं कमिशन मिळलं की तुमचं संपलं. अरे तुम्हाला जर व्हिजन घ्यायचं असेल तर त्याला फार मोठं प्लॅनिंग लागतं. आणि रोहित पवार पाठिंबा देतो ह्याचा विचार करा, नाहीतर आम्ही अजिब घरात बसलो असतो, आम्ही नसतो गेलो त्याच्या स्टेजवर, मी तर नसतो गेलो मामा. लोकांनी मला विचारलं असतं का तू सांगत होता, आता तर तू नारायण पाटलाचं बापूचं स्वप्न पूर्ण करायसाठी निघाला. ए बाबा तुझं तू पूर्ण कर स्वप्न, आमच्याच्याने काय होणार नाही, कारण आम्हाला माहिती तू काहीच करू शकत नाही.
म्हणजे अशा पद्धतीनं ज्यावेळेस मामा स्वतःचा फॉर्म भरला, मामा चेअरमन होतो म्हणल्यानंतर, आणि मामाला विचारा, 3 वर्षापूर्वी सुद्धा मी म्हणलो होतो, मामा फक्त तुम्ही चेअरमन झाला तरच कारखाना वाचेल, नाही तर वाचत नाही. आणि म्हणून मामा योगायोगाने तयार झाला. हे तुमचं आमचं नशीब आहे. कुणी काही बी यांनी म्हणू द्या, तुम्ही यांच्या विश्वासाला 17 तारखेपर्यंत कानात खडा लावा, काय भरायला ते भरू द्या, किती बी टीका करू द्या, फक्त लोकांची टिंगल करता येते आणि हसवत्यात. अरे हसाय लोक आणतो काय आपण? तुमचा वेळ थोडा आहे का? तुम्ही इथून यायचं, आमची वाट बघायची आणि आम्ही तुम्हाला हसवून लावायचं. इंदुरीकराचं कीर्तन लावलं तरी तुम्ही हसताय की, त्याला काय लागतंय? टाइमपासला काय लागतंय सांगा. आज मोबाईल आहे, व्हिडिओ आहे, युट्यूब आहे. म्हणजे आपली ह्यांनी तुम्हाला सांगतो थट्टा चालवली, कुठली तरी उदाहरणं द्यायची, काहीतरी सांगायचं, कार्यक्रम संपला. म्हणून ही इलेक्शन आम्ही का तळमळीने सांगतोय, पुन्हा तुम्हाला वाली नाही. मी म्हणत नाही तुमचा ऊस जाणार नाही, कारखाने भरपूर झालेत, ऊसाला काही अडचण नाही, उद्या आम्ही हळगाव वाढवू, तो विषय नाही. विषय आदिनाथचा आहे, तुमच्या मालकाचा कारखाना आहे, तुमचा कारखाना आहे, तुमच्या सभासदाचा कारखाना आहे. आणि त्या सभासदाच्या कारखान्याला चांगला न्याय द्यायचा, मतभेद बाजूला सोडा, ही पार्टीवर जाऊ नका. कारण आदिनाथ कारखान्यामध्ये भाजपचा बी शेअर्स आहे, शिवसेनेचा आहे. शेतकऱ्याला पक्ष नसतो, शेतकरी राजा असतो. त्याच्यावर कुणी बी हल्ला करतंय आणि त्याला जोडतंय, तो आपल्या पार्टीचा, तुझं ते काम नाही का केलं, सगळं ऐकून घ्या. आणि तुम्ही मात्र तुम्हाला सांगतो रायगावकरांनी दाखवून द्या की खरंच तुम्हाला सांगतो आम्ही म्हणेल की जागरूक गाव आहे. आणि आम्हाला नंतर तुम्हाला सांगतो एक वर्षाने इथं बोलवा, मी पण हळगावलाच आहे, मामा तिथे, मी पण इथे येणारच आहे. आम्ही बऱ्यापैकी तुम्हाला सांगतो सगळ्या गोष्टी तयार करून ठेवलेल्या आहेत, कारण आम्हाला 10 वेळा शेतकऱ्याकडे जायचंय, मतं नाही मागायला जायचं, पण ऊस आणाय तरी जायचंय. उद्या तुम्हीच म्हणणार आहे का गुळवे आबा लय बेंबीच्या देठापासून ओरडत होता की कारखाना चालू, तुम्ही असं कुठं गेला तुझा मामा? आम्ही त्यावेळेस तुम्हाला उत्तर देऊ, कारण एवढा आम्हाला नैतिकता आहे. म्हणून आम्ही खात्रीशीर सांगतोय की तुम्ही कुणाचंच ऐकू नका कारखान्याच्या इलेक्शनला, फक्त संजय मामाच्या पॅनलला पाठिंबा द्या आणि पतंग या चिन्हावर 17 तारखेला फुलीचा शिक्का मारून प्रचंड मताने विजय करा, एवढंच सांगतो आणि थांबतो. धन्यवाद.